ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, महाराष्ट्र अध्यक्ष विनोदभाई भोळे, विदर्भ अध्यक्ष दादासाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला जिल्हा अध्यक्ष परवेज खान यांच्या नेतृत्वात जिल्हा अधिकारी अकोला, सहाय्यक कामगार आयुक्त अकोला यांना निवेदन सादर करण्यात आले. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामधील कान्हेरी गवळी येथे अंबुजा एक्सपोर्ट लिमिटेड कंपनी या कंपनीची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी व कंपनीला सीलबद्ध करण्यात यावे. कंपनीमध्ये कामगारांजवळून वेळेपेक्षा जास्त काम करून घेतले जात आहे व किमान वेतन अधिनियमांतर्गत त्यांना वेतन मिळत नाही. बेरोजगार झालेल्या कामगारांना बेरोजगार भत्ता देण्यात यावा, पण तसे होत नाही, त्यांच्यावर अन्याय होत आहे. येथे बालकामगार काम करत आहेत. कोणी कामगारांनी आवाज उठवला तर त्याला धमदाटी करून त्रास दिला जात आहे. व्यवस्थापन त्याला नाहक त्रास देत आहेत. कंपनीचा C C T V footage तपासून चौकशी करण्यात यावी व कामगारांना न्याय मिळवून द्यावा या मागणीसाठी निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक संजय पावनमारे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अश्विन नरवाडे, पॅन्थर महिला नेते पूजा जाधव, पॅन्थर प्रफुल्ल वाघ आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सोलापुरात जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालयात पूर्णवेळ अध्यक्ष नसल्याने जात पडताळणी प्रमाणपत्र मिळण्यासाठी होणाऱ्या विलंबामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक व आर्थिक नुकसान होत असून तात्काळ पूर्णवेळ अध्यक्ष यांनी तातडीने पदभार घ्यावा किंवा शासनाच्या वतीने परत एकदा मुदतवाढ द्यावी, अशी मागणी सामाजिक व न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडे संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन व ईमेलद्वारे करण्यात आली.
जय जिजाऊ. संजय शिरसाट साहेब, माननीय सामाजिक न्यायमंत्री यांना सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत आज संभाजी ब्रिगेड सोलापूरतर्फे निवेदन देण्यात आले की मागील महिन्यात महाराष्ट्र शासनातर्फे एकोणतीस जिल्ह्यात जात पडताळणी अधिकारी नेमण्यात आले. त्यातील सोलापूर जिल्ह्यात अधिकाऱ्याने अजूनपर्यंत पदभार न घेतल्या कारणाने शैक्षणिक वर्षाचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना देण्यास विलंब होत आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. पंढरपूरचीच अंजली ताकमोगे या विद्यार्थिनीने रायगड येथे बी एम एसला ॲडमिशन घेतलेलं आहे, पण येत्या तीस तारखेपर्यंत जर तिने प्रमाणपत्र जमा नाही केले कुणबी दाखल्याचे, तर तिला पूर्ण फी भरावी लागणार आहे. तर असं जे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे त्यास शासन जबाबदार आहे का? तर शासनाने लवकरात लवकर यावर विचार करून एकतर विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र जमा करण्यास मुदत वाढ द्यावी किंवा लवकरात लवकर त्यांना प्रमाणपत्र.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की त्याचा महत्त्वाचा विषय आहे तो जात पडताळणी हा विषय आहे. कारण की जात पडताळणीचे जे प्रमाणपत्र मिळण्याचं ठिकाण आहे जात पडताळणी कार्यालय, त्या ठिकाणचे जे का अधिकारी आहेत त्यांची नेमणूक होऊन सुद्धा एक महिना होऊन गेलेला आहे, परंतु त्यांनी त्यांचा पदभार न स्वीकारल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ लागलेलं आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे अंजली ताकमोगे यांचं बी एम एसला रायगडला नंबर लागलेला आहे, परंतु जात पडताळणीचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे त्यांना साधारणतः पावणे दोन पावणे दोन लाख रुपये इतकी फी जमा करावी लागणार आहे. आणि यासाठी जबाबदार हे शासन आहे, कारण की वेळेमध्ये जर त्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र उपलब्ध करून दिले तर त्यांना ही फी भरावी लागणार नाही, त्यांचं आर्थिक आणि मानसिक त्या कुटुंबाचं नुकसान होणार नाहीये. त्यासाठी आज आम्हाला शासनाला विनंती करायची आहे. आणि आपण जे महाराष्ट्रातली परिस्थिती बघत आहोत, नोकऱ्यांचा प्रश्न आहे, सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे, नोकऱ्या मिळत नाहीयेत, काय नाहीत, शिक्षणाचे भरपूर असे प्रॉब्लेम्स आहेत. त्यामध्ये हे प्रमाणपत्र वेळेवरती न भेटल्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात असे नुकसान व्हायला लागलेले आहेत. म्हणून आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत की ह्या मुलांचे जे प्रमाणपत्र जमा करायचे आहेत, एकतर त्याची मुदत आपण वाढ वाढ करून देण्यात यावी, नाहीतर मग त्यांना वेळेमध्ये तुम्ही प्रमाणपत्र मिळवून द्यावे, एवढी आमची विनंती आहे. आणि आमची विनंती जर नाही पूर्ण झाली तर आम्ही ह्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.